केंद्रीय परिवहन मंत्रालयानं ड्रायव्हिंग लायसन्स म्हणजेच वाहन चालवण्याचा परवाना देण्याबाबत नवी नियमावली जाहीर केली आहे. तिची अंमलबजावणी आजपासून होणार आहे. वाहन चालकांसाठी ही अत्यंत महत्त्वाची घडामोड आहे. ड्रायव्हिंग लायसन्स संदर्भातील नवी नियमावली आजपासूनच लागू होणार आहे, त्याची अंमलबजावणी आजपासून होणार आहे. तर या नव्या नियमावलीत नेमके कोणते बदल करण्यात आलेले आहेत, कोणते नवे नियम लागू करण्यात आलेले आहेत, त्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. मात्र वाहन चालकांसाठी ही अत्यंत महत्त्वाची घडामोड आहे. तर काय आहे ही नवी नियमावली, ज्याच्यातले नवे नियम? लायसन्ससाठी मध्ये आता आरटीओत जायचं नाहीये, मोटार ड्रायव्हिंग स्कूल चाचणी घेण्याचे अधिकार आहेत. नव्या नियमात वैध परवान्याशिवाय वाहन चालवल्यास दंड असणार आहे. लायसन्ससाठी अर्ज करताना कमी कागदपत्र लागणार आहेत. तर W W W dot Sarathi dot Parivahan dot G O V dot in इथे अर्ज करायचा आहे ड्रायव्हिंग लायसन्ससाठी.